नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या रोजच्या जीवनामध्ये राग, चिडचिड, अस्वस्थता या गोष्टी अगदी सहजपणे मनात येतात. एखादी गोष्ट मनासारखी घडत नाही किंवा कोणीतरी आपल्याशी उगाच वाईट वागले, कधी त्रास दिला की राग दाटून येतो. काही वेळा आपण स्वतःला थांबवू शकत नाही. मग प्रश्न पडतो की हे स्वामींच्या भक्ताला शोभते का? मग अशा वेळेला या रागाला नियंत्रित कसे करावे? राग ही एक भावना आहे जी अपेक्षा, अहंकार, वेदना किंवा असहाय्यता या भावनांमधून उद्भवते. कोणीतरी आपल्याला दुर्लक्षित करते, त्रास देते किंवा अपमान करते तेव्हा आपला मनोविकार उसळतो आणि तो राग म्हणून बाहेर येतो. कधी हा राग शब्दातून, कधी कृतीमधून, तर कधी आतल्या आत मन पोखरत राहतो. रागाचे मूळ कारण माझे मन कुणीतरी दुखवले हेच असते. अशा रागावर नियंत्रण कसे मिळवावे या प्रश्नाचे उत्तर आणि उपाय दोन्हीही स्वामींनी दिलेले आहेत आणि ते म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या नामस्मरणाने रागावर नियंत्रण कसे मिळवता येते. राग आपल्या मनामध्ये कुठून येतो? राग येतो जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, कुणी आपली अपेक्षा पूर्ण केली नाही, आपल्याला दुर्लक्षित केले, आपण खूप मेहनत केली पण फळ मिळाले नाही, आपला अपमान झाला, आपल्याला चुकीचे समजून घेतले गेले की राग येऊ लागतो. राग येण्याची सुरुवात लक्षात घेणे गरजेचे आहे. राग हा एका क्षणात येत नाही, तो हळूहळू वाढतो. म्हणजे आधी मन कुरकुर करते, मग चिडचिड करते, मग तीव्र राग येतो. राग आल्यावर नामस्मरण काय, इतर काहीही करण्याची इच्छा होत नाही. जेव्हा खूप राग येतो तेव्हा मन फक्त आणि फक्त त्या व्यक्तीवर किंवा घटनेवर केंद्रित झालेले असते. आपला विचार, भावना, शरीर, आवाज सगळे त्या रागाच्या लाटेने व्यापून जाते. त्यामुळे त्या क्षणी कोणीही म्हणाले की नामस्मरण कर तर ते शक्यच वाटत नाही. कारण योग्य अयोग्य काय आहे हे विचार करण्याची आपली क्षमता रागाने झाकून गेलेली असते. हृदय दुखावलेले असते आणि अहंकारावर आघात झालेला असतो. रागावर नियंत्रण करणे का आवश्यक आहे? महाराज म्हणतात की मन हे मर्कटाप्रमाणे चंचल असते, त्यामुळे त्याला विवेकाने बांधून ठेवावे. मन जर रागाच्या आहारी गेले तर सेवा, भक्ती, प्रेम, समर्पण हे सगळे नष्ट होते. म्हणून रागाला कमी करणे म्हणजे स्वामींची कृपा अनुभवण्यासाठी आपली तयारी करणे. याशिवाय रागाचे इतरही दुष्परिणाम आहेत, जसे की स्वतःच्या मनशांतीचा नाश होतो. रागामुळे शांत झोप लागत नाही, मन सैरभैर होते, आपल्या नात्यांवर परिणाम होतो, जवळची माणसे दूर जातात, आपल्याला शारीरिक त्रास सुरू होतात, उच्च रक्तदाब, थकवा, डोकेदुखी जाणवते, आपले ध्यान आणि सेवा अडून राहते. जेव्हा मन अस्थिर असते तेव्हा ध्यान, नामस्मरण, स्वामींची अनुभूती मिळत नाही. त्यामुळे रागाच्या आधीच मनाची शक्ती वाढवणे, मनाचे बळ वाढवणे आवश्यक आहे आणि म्हणूनच नामस्मरणाची सवय लावून घ्यावी. नामस्मरण म्हणजे काय? तर नामस्मरण म्हणजे एखाद्या देवतेचा सतत जप करत राहणे. तो तुम्ही मनात करू शकता किंवा मोठ्याने उच्चार करूनही करू शकता. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र म्हणजे एक प्रकारचे औषधच आहे, जे अडचणीमध्ये धीर देते, मनाला थांबायला भाग पाडते, रागावर थेट नियंत्रण मिळवून देते आणि आपल्यातला अहमपणा नष्ट करते. जर आपण नियमित शांत मनाने श्रद्धेने नामस्मरण करत असू तर संकट किंवा राग आल्यावर नाम आपोआप आपल्या मनामध्ये येऊ लागते. ज्या वेळेला राग येतो, मनामध्ये ओरड चालू आहे, शरीरामध्ये कंप आहे, डोळे लाल झालेत, त्या क्षणी एकच उपाय करावा, ते म्हणजे दीर्घ श्वास घ्यावा, डोळे मिटावेत आणि हळूच मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा नामजप सुरू करावा. सुरुवातीला वाटेल की काही उपयोग होत नाही, मनाला शांती मिळत नाही, पण तुम्ही 2 मिनिटे सतत नामजप केले की तुम्ही बघाल की रागाची तीव्रता ही 100% नक्कीच कमी झालेली आहे. कारण नामस्मरणामुळे आपले संपूर्ण लक्ष त्या व्यक्तीवरून किंवा प्रसंगावरून स्वामींकडे वळते. नामस्मरण केले की एकदाचा राग निघून जाईल, परत येणार नाही असे होत नाही. हा एक मानसिक व्यायाम आहे. त्यामुळे दिवसामधून 10-15 मिनिटे नक्की नामस्मरण करा. एखाद्या शांत कोपऱ्यामध्ये बसून मोबाईल, सोशल मीडियापासून दूर राहून डोळे मिटून फक्त श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण करावे. नामस्मरणामुळे मनाचे तापमान कमी होते, अहंकार नष्ट होतो, शांततेची ऊर्जा आपल्यामध्ये येते. मी एकटा नाही, स्वामी माझ्यासोबत आहेत ही भावना आपल्याला धीर देते. आपले असे आचरण स्वामींना आवडणार नाही अशा विचारांनी हळूहळू राग शांत होऊ लागतो. राग आल्यावर आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करावे. ज्या वेळेला राग येतो त्यावेळेला श्वास गडबडून जातो, तो झपाट्याने होऊ लागतो. त्यावेळेला काहीही न करता डोळे मिटून फक्त दीर्घ श्वास घ्यावा. अशा पद्धतीने 3-4 वेळा दीर्घ श्वास घेतला की मन 50% शांत होते. आता त्या शांततेमध्ये श्री स्वामी समर्थ असा नामजप सुरू करावा. खूप राग आल्यावर तोंडाने काही बोलवत नसेल, मनामध्ये नामस्मरण होत नसेल तर स्वामींचे नाव तुम्ही वहीमध्ये लिहू शकता. प्रत्येक अक्षरामध्ये मन ओतावे. हा फार उपयुक्त उपाय आहे. कोणत्याही प्रसंगी अशा प्रकारे लिखित नामजप केला की आपले सर्व मन त्या नामावर केंद्रित होते. जेव्हा राग येतो त्यावेळेला मनातल्या मनात स्वामींकडे प्रार्थना करावी की स्वामी माझा राग शांत करा. मन फारच अस्थिर असेल तर काही वेळेसाठी स्वामींची आरती लावा, त्यांचे भजन ऐका, यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ बघा. शक्य असल्यास स्वामींच्या फोटोसमोर बसून मन स्वामींवर केंद्रित करा. रागावर तात्काळ नियंत्रण मिळवण्यासाठी स्वामींचे चरित्र वाचा, त्यांची सेवा उपासना वाढवा. अशी सेवा आपल्या अंतर्मनाला सावरते आणि आपला राग हळूहळू नियंत्रणात येऊ लागतो. आपली संगत योग्य ठेवा. राग ज्या लोकांमुळे वाढतो त्या संगतीपासून थोडे अंतर ठेवा. शांत, सकारात्मक विचार करणाऱ्यांच्या संपर्कात राहा, कारण राग फक्त मानसिक नाही तर तो ऊर्जेचा परिणामसुद्धा असतो. जर तुम्हाला खूपच राग येत असेल तर रागाचे निरीक्षण करा. आज मला राग का आला? मी काय बोललो? मी काय केले? मी त्यानंतर स्वामींचे नामस्मरण केले का? पुढच्या वेळेला मी काय वेगळे करणार आहे? अशा प्रकारे रागाचे निरीक्षण केल्यामुळे मन सकारात्मक विचार करू लागते, शांत होते आणि राग कमी होतो. राग म्हणजे वाईट कर्म आहे का? तर हो, जर आपण राग व्यक्त करत असू, कुणाला दुखावत असू तर ते निश्चितच वाईट कर्म आहे. पण जर आपल्याला राग येतो आहे आणि आपण त्यावर काम करत आहोत तर तो परिवर्तनाचा टप्पा आहे. त्यामुळे सतत राग येत असेल तर काय करावे? तर स्वतःला थांबवा. राग येतो आहे हे जाणवले की तिथे स्वतःला थांबवावे. काही क्षण शांत बसा, काहीही बोलू नका. शक्य असल्यास त्या ठिकाणाहून दूर जा. मनामध्ये लगेचच श्री स्वामी समर्थ असा नामजप सुरू करा.
स्वामींचे नाम हे मनाच्या ब्रेकसारखे काम करते. राग आल्यावर दीर्घ श्वास घ्या, पाणी प्या, थोडे चालून या आणि ध्यान करा. सतत मोबाईलवर नकारात्मक गोष्टी बघणे टाळा. नकारात्मक गोष्टी, नकारात्मक व्यक्ती यांच्यापासून लांब राहा. जास्तीत जास्त नामस्मरण करा. रोजची सेवा उपासना वाढवा. स्वामींचा तारक मंत्र म्हणा किंवा स्वामींच्या तारक मंत्राचे तीर्थ रोज घ्या. त्याने रागामध्ये नक्कीच फरक पडतो. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल जिला खूप राग येत असेल पण ती सेवा करत नसेल तर तिलाही तुम्ही तारक मंत्राचे तीर्थ देऊ शकता. घरामध्ये सकाळ संध्याकाळ स्वामींचे नामस्मरण लावू शकता, जेणेकरून घरातील स्पंदने ही सकारात्मक होतील. एखाद्या व्यक्तीला स्वतःहून राग कमी करायचा आहे तर अशा व्यक्तीला तुम्ही नामस्मरणाच्या सेवेबद्दल सांगू शकता. राग येणे हे चुकीचे नाही, पण रागाने वश होणे ही चूक आहे. स्वामींचे नाव हीच आपली ढाल आहे. त्यांचे स्मरण केल्याने आपण फक्त रागावरच नाही तर जीवनाच्या अनेक समस्यांवर विजय मिळवू शकतो. राग हे मानवी भावनांचे एक नैसर्गिक रूप आहे. प्रत्येकालाच कधी ना कधी राग येतोच, पण प्रश्न असा नाही की राग का येतो, तर तो आल्यानंतर आपण काय करतो हे महत्त्वाचे असे. महाराजांचे नामस्मरण हे या रागावर नियंत्रण ठेवण्याचे एक प्रभावी, सहज आणि आध्यात्मिक साधन आहे. मोठी सेवा करणे जरी शक्य नसेल तरी नामस्मरण ही प्रत्येकाच्या आवाक्यातली गोष्ट आहे, प्रत्येकाच्या हातातली गोष्ट आहे. नामस्मरण करणे म्हणजे स्वामींना आपल्या मनामध्ये स्थान देणे. जेवढे हे स्थान दृढ होते तेवढा आपला राग आपसुकच कमी होतो. जीवनामध्ये यशस्वी आणि समाधानी होण्यासाठी आपल्याला फक्त एकाच गोष्टीची गरज आहे, ते म्हणजे शांत, संयमी आणि प्रेमळ मन. आणि ते मन मिळवण्यासाठी श्री स्वामी समर्थ या नावाइतका सोपा, सुंदर आणि शाश्वत उपाय दुसरा नाही. म्हणूनच म्हणावेसे वाटते की बिघडले की सुरळीत करते, अशक्यही शक्य करते, नाम घ्या श्री स्वामी समर्थ, हे नाम रागालाही वश करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.